नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी छाया राजपूत, मी कर्जतकर. मला एक विशेष असं आहे सांगायचं होतं तुम्हाला की आता झाले 5 दिवस मी ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल ते ते मला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी मला लाईक केलं नसेल लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट पण करा. आणि तुमच्या कमेंटची आणि तुमच्या सपोर्टची खरंच मला गरज आहे, त्यामुळं तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत कायम असू द्या फक्त. आणि आता आपण ज्या टॉपिकवर बोलणार आहोत ते टॉपिक मी तुम्हाला आज बोलायला स्टार्ट करते. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आता 5 दिवस झाले मी घरात बसून आहे, 5 दिवसापासून. हे बघा, काय म्हणणं असते ना, माणसाने काम छोटं असो, काम छोटं असो किंवा काम मोठं असो, काम छोटं जरी असलं तर ते काम काम असतं, काम मोठं जरी असलं तरी ते काम काम असतं. त्यामुळं आता मी ड्रायव्हिंग करते, मार्केटिंग करते, XYZ मी जे पण करते, पण विशेष कसं आहे, मी काम करते, काम करण्याला महत्त्व असतं. खाली डोकं हे सैतानाचं घर असतं असं म्हणतात. त्यामुळं विषय असा आहे की माणसाने खाली बसायला नाही पाहिजे. खाली बसलं की माणसाचं डोकं आहे ना हे नीट चालत नाही, त्याला टेन्शन येतं, भलं दुनियादारीचं टेन्शन येतं, घेण्याचं टेन्शन, देण्याचं टेन्शन, राहण्याचं टेन्शन, घरात वागण्याचं टेन्शन, बोलण्याचं टेन्शन, सगळ्या गोष्टीचं टेन्शन असतं माणसाला. त्यामुळं माणसाने कामात नेहमी गुंतून राहायला लागते. कामात गुंतून जर राहिलं ना की माणसाचं डोकं पण शांत राहतं. शिवाय तुम्हाला 100 रुपये मिळू द्या, जर दिवसभरात तुम्ही काम करताय आणि तुम्हाला जर 100 रुपये जरी मिळाले तरी आपण त्याच्यात खुश राहू शकतो. 100 रुपयात पण आपण खुश राहू शकतो. पण आपलं डोकं जर रिकामं राहिलं तर आपण ते घरामध्ये जरी समजा घरात बसून आपल्याला लाख जरी येत असेल तर काही उपयोग नाही त्याचा. आज 5 दिवस झाले मी घरात बसून आहे. आज कोणी कोणाचं नाही आहे मित्रांनो, खरं सांगते, कोणी कोणाचं नाही आहे, कोणी कोणाला रुपया देत नाही. आपण कष्ट करणार, आपले कष्टाचंच फळ आपल्याला मिळणार. आणि ही दुनिया फक्त बोलण्यासाठी असते, कोणी कोणाचं नसतं, कोणी कोणाला वेळेवर साथ पण देत नाही, सपोर्ट पण करत नाही, काहीच करत नाही. तुम्हाला सांगते, विशेष असं आहे की ही दुनिया फक्त स्वार्थाची आहे. त्यामुळं आम्ही ड्रायव्हर लोक आम्ही काही काम करू शकत नाही. आम्हाला फक्त आमची ड्रायव्हिंग करायला येते आणि मला फक्त मार्केटिंगचं जे मी काम माझं करते मी ते काम करते. इस्त्रीचं दुकान तर तुम्हाला माहिती आहे मी चालू केलेलं होतं, पण मी ते आता सध्या मी बंद केले, कारण की थोड्या अडचणी होत्या, त्यामुळे मी ते बंद केलं होतं. कारण की मला यायला उशीर होत होता, भरपूर वेळ लागायचा मला. मी बाहेरच जवळपास मला 10 वाजायची यायला, 9 ते 10 वाजतात घरी यायला. त्याच्यामुळे मी इस्त्रीचं दुकान थोड्या दिवसासाठी स्टॉप केलं होतं, त्यामुळे इस्त्रीचं दुकान पण बंद केलं होतं. 5 दिवस झाले घरात बसून आहे आणि खूप डोक्याला टेन्शन, इतकं डोकं दुखतं सारखं सारखं. आणि व्हिडिओ पण टाकले नाही मी, 2 दिवस झाले व्हिडिओ पण टाकते, मूडच होत नव्हता माझा व्हिडिओ पण टाकण्याचा, कारण की मी गाडीशिवाय राहू शकत नाही, मला गाडीशिवाय करमत नाही, कारण की मला सवय झालेली. आता 2-2.5 वर्ष झाले मी गाडी चालवते, 10 वर्षापासून मी गाडीचा प्रवास करते, पण जवळपास मी स्वतः ड्रायव्हिंग करते तेव्हापासून 2-2.5 वर्ष झाले मी गाडीशिवाय नाही राहू शकत. मला गाडी एक दिवस जरी दारात दिसली नाही तरी मला जेवण जात नाही. तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल, पण तुम्हाला रियालिटी सांगते, मी 3 दिवस जेवले नाही. 3 दिवस जेवले नाही. आता गाडी जवळपास 5 दिवस बाहेर आहे, तर 5 दिवसातून मी फक्त 2 वेळा जेवले. 2 वेळा जेवले म्हणजे विचार करा तुम्ही, मी कसं जेवले असन, कधी जेवले असन आणि कोणत्या वेळेला जेवले असन. कसं असतं माहिती आहे का, आम्हा ड्रायव्हर लोकांची हीच कंडिशन आहे, तर ती प्रत्येक ड्रायव्हरची तीच कंडिशन आहे. आणि लोक ड्रायव्हरला नाव ठेवतात, म्हणतात तो ड्रायव्हरने गाडी व्यवस्थित चालवली नसेल, त्याचं असं झालं असेल, त्याचं तसं झालं असेल. तुम्ही एकदा रोडवर जा माझ्या मित्रांनो, ज्यांना गाडी येत नसेल त्या गाडीवाल्याच्या ड्रायव्हरच्या शेजारी जाऊन बसा, तुम्हाला ड्रायव्हरची कंडिशन कळेल. हे डोळे फोडून गाडी चालावं लागते, डोळ्यात तेल घालून गाडी चालावं लागते. माहिती आहे, एक काय म्हणतात ते बोर्डावर लिहिलेलं असतं, एक नजर हटी दुर्घटना घटी. नजर हटली की लगेच दुर्घटना समोरच आहे आपल्या. आपण रोज किती बघतोय अपघात, किती अपघात होतात रोज, भरपूर अपघात होतात. त्यामुळे मी प्रत्येक माझ्या ड्रायव्हर बांधवांना, माझ्या ड्रायव्हर मित्रांना, ड्रायव्हर भावांना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मित्रांनो, आज इथे इथं असा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यामुळं तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही गाडी हळू चालवा, असं मी प्रत्येक माझ्या मित्रांना सांगत असते. त्यामुळं मला आहे, पण आता कसं आहे, मला लई काय तुम्हाला बोलायचं आहे, पण आज मी इथंच बोलून माझं थांबवते. लई जास्त बोलले तर तुम्ही म्हणणार की मी रिकामी बसले म्हणून मी तुमच्याशी जास्त वैयक्तिक बडबड करते, त्यामुळे मी तुमच्याशी लई बडबड करणार नाही. आणि हे बघा, कांदा कापता कापता हिच्या डोळ्यातून पाणी यायला लागले. आज हिला म्हणलं आज तू मसाले भात बनव आणि कांदा काप म्हणलं तर आज हिच्या डोळ्यातून पाणी यायला लागले. त्यामुळं घरात बसून पण काय करायचं ते पण कळत नाही आहे. जास्त बोलल्यावर लोक म्हणतात की लय जास्त बोलतात, लय जास्त शायनिंग करतात. त्यामुळं मी माझं बोलून इथंच बोलते आणि इथंच थांबवते. त्यामुळं thank you so much.